ऐतिहासिक इमारत, 227 नगरसेवक, पण त्यांना बसायला नीट जागाच नाही. ही अवस्था आहे मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहातली. आशियातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका मुंबई महानगरपालिका, जिथं 227 नगरसेवक मुंबईचे प्रश्न सोडवण्यासाठी एकत्र येतात, त्याच सभागृहात त्यांना बसायला पुरेशी जागा नाहीये. तुम्ही बरोबर ऐकताय. आणि अनेकदा या नगरसेवकांना उभं राहावं लागतं किंवा एकमेकांना खेटून बसावं लागतं आणि यामुळं गोंधळ होतो, योग्य चर्चा करणं कठीण जातं आणि कामात सुद्धा अडथळे येतात. मुंबईसारख्या जागतिक शहराची सत्ता चालवणाऱ्या महानगरपालिकेची ही अवस्था खरंच विचार करायला लावणारी आहे. हे सभागृह नेमकं कसं आहे आणि त्यासाठी पर्याय काय असू शकतात, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहात महापौरपदी रितू तावडे आणि उपमहापौरपदी संजय घाडी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित 227 सदस्य, महापालिका सचिव विभागाचे कामकाज हाताळणारे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. मात्र या सभागृहाची जागा अपुरी पडल्यानं यावेळी प्रचंड गोंधळ झाला. काँग्रेसच्या सदस्यांनी तर बसायला जागा न मिळाल्यानं जमिनीवरच ठाण मांडत निषेध सुद्धा नोंदवला. लवकरच 227 सदस्यांमध्ये आणखी 10 स्वीकृत नगरसेवकांची भर पडणार आहे. म्हणजेच काय, तर सभागृहात बसणाऱ्या सदस्यांची संख्या 227 वरून 237 वर पोहोचेल आणि त्यामुळं जागेची अडचण ही आणखी तीव्र होणार आहे. सभागृहातील जागेची अडचण दूर व्हावी यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेप्रमाणेच मुंबई महानगरपालिकेचं सुद्धा सभागृह असावं अशी मागणी ही वारंवार करण्यात आली होती, पण त्याची अंमलबजावणी न झाल्यानं बुधवारी पेच निर्माण झाला. मुंबई महापालिका 1872 मध्ये अस्तित्वात आल्यानंतर तिची पहिली सभा 4 सप्टेंबर 1873 ला भरली. त्यावेळी नगरसेवकांची संख्या होती 64. 1950 आणि 1957 मध्ये मुंबई शहरात उपनगर आणि विस्तारित उपनगर ही विलीन करण्यात आली आणि त्यामुळे प्रशासकीय व्याप्ती वाढली. 1963 मध्ये प्रभागांची पुनर्रचना होऊन 140 सदस्य संख्या निश्चित करण्यात आली. 1990च्या दशकात ही लोकसंख्या वाढीनुसार ही संख्या टप्प्याटप्प्यानं वाढवत 221 करण्यात आली. 2002 मध्ये प्रभागांच्या पुनर्रचनेनंतर नगरसेवकांची संख्या 227 करण्यात आली, जी दीर्घकाळ कायम राहिली आहे. मात्र सभागृह तेच राहिले. नगरसेवकांची वाढणारी संख्या लक्षात घेऊन मुंबई महानगरपालिका प्रशासनानं नवीन सभागृहाची निर्मिती करणं अपेक्षित असतानाच प्रशासनाकडून नेहमीच दुर्लक्ष करण्यात आलंय. त्यामुळं काँग्रेस नगरसेवकांना बसण्यासाठी बुधवारी पुरेशी जागाही उपलब्ध झाली नाही. सध्याच्या सभागृहात वाढत असलेल्या राजकीय गोंधळामुळे याचा परिणाम हा थेट सभागृहाच्या कामकाजावर सुद्धा होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली जाते. महापालिकेच्या हेरिटेज इमारतीच्या पहिल्या मजल्यावर 68 फूट लांब, 32 फूट रुंद आणि 38 फूट उंचीचं सभागृह आहे. सभागृहात 2 प्रेक्षक दालनं आहेत आणि प्रत्येकी 13 दिवे बसवलेली 3 झुंबर आहेत. सभागृहाच्या छताची आणि एकंदरीतच सभागृहाची सजावट आणि कलाकुसर एखाद्या राजवाड्यासारखी आहे.
सभागृहातील गोलाकार आणि त्रिकोणाकृती खिडक्या आणि दारं ही रेखीव आहेत. कमानीवर सुद्धा कोरीव काम करण्यात आलंय. यात वेगवेगळ्या पक्ष्यांची आणि प्राण्यांची सुबक शिल्पही कोरली गेली आहेत. सभागृहात महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इंदिरा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, डोसाभाई कराडा, महात्मा फुले, रावसाहेब विश्वनाथ मंडलिक, सर भालचंद्र भाटवडेकर, दादाभाई नौरोजी अशा 13 मान्यवरांचे पुतळे सुद्धा आहेत. महापालिका मुख्यालयाला लागून राज्य उत्पादन शुल्क विभागाची जागा होती. तिथं सुद्धा हे सभागृह बांधण्यासंदर्भात चर्चा झाली होती. मात्र महापालिकेनं कोणतीही पावलं न उचलल्यामुळे यापूर्वी या जागेवर उत्पादन शुल्कची इमारत उभी राहिली. याशिवाय महापालिका मुख्यालयासमोरील क्रीडा भवन जागेवर महापालिका पर्यायी सभागृह उभारण्याचा विचार केला जाऊ शकतो. हे ठिकाण महापालिका मुख्यालयापासून हाकेच्या अंतरावर असल्यामुळं नगरसेवक आणि प्रशासनाला सुद्धा सोयीचं झालं असतं. सध्या क्रीडा भवनाच्या इमारतीचा पुनर्विकास करून तिथं अत्याधुनिक टाउन हॉल आणि कॅफे उभारण्यात येणार आहे. पुरेशा जागेअभावी झालेल्या गोंधळाची दखल महापौरांनी घ्यावी अशी मागणी यानंतर उद्धव सेनेच्या गटनेत्या किशोरी पेडणेकरांनी केली. दाटीवाटीनं बसल्यामुळं नगरसेवकांना आरोग्याचा त्रास होईलच आणि शिवाय कामकाजावर सुद्धा परिणाम होईल अशी भीती किशोरी पेडणेकर यांनी व्यक्त केली. यासंबंधी क्रीडा भवनात पर्यायी सभागृह उभारण्याचा प्रस्ताव हा लवकरच त्या देणार असल्याचंही किशोरी पेडणेकरांनी म्हटलंय. काही वर्षापूर्वी नवीन सभागृह बांधण्याची किंवा सध्याच्या सभागृहाचं नूतनीकरण करण्याची चर्चा सुरू होती. सध्याच्या ऐतिहासिक इमारतीत बदल करणं आव्हानात्मक असलं तरी काही तात्पुरते किंवा दीर्घकालीन उपाय आवश्यक आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नगरसेवकांना डिजिटल पद्धतीनं कामकाजात सहभागी करून घेणं असेल किंवा मग मोठ्या स्क्रीनच्या माध्यमातून दृश्यास्पद मदत पुरवणं हे काही पर्याय सुद्धा असू शकतात. पण जोपर्यंत प्रत्यक्ष आसन व्यवस्थेचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत ही कोंडी कायमच राहणार आहे. पण जर आपल्या लोकप्रतिनिधींनाच मूलभूत सुविधा मिळत नसतील तर ते मुंबईतील इतर समस्यांवर प्रभावीपणे कसं लक्ष देणार? यावर महापालिका आता काय उपाययोजना करणार? हे सभागृह मोठं कधी होणार की नगरसेवकांना अशाच परिस्थितीत काम करावं लागणार? हे प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतात. या संपूर्ण प्रकरणाविषयी, अपुऱ्या जागेविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.